नमस्कार मित्रांनो, Chawale guruji या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. याआधी आपण नामाबद्दल माहिती पाहिलेली आहे. यानंतर शब्दाच्या जातीतील दुसरी जात आहे सर्वनाम. सर्वनाम म्हणजे काय, तर नामाच्या जागी येणारा व नामाचा पुनरुच्चार टाळणारा विकारी शब्द म्हणजेच सर्वनाम होय. आता नामाच्या जागी येते त्यामुळे याला काय म्हणतात? प्रतिनामे. नामाच्या जागी येतो म्हणून याला काय म्हणतात? प्रतिनामे. तर नामाच्या जागी कसं, जसं एक वाक्य आहे, रमेश सकाळी उठला व रमेश फिरायला गेला. फिरायला गेला यामध्ये नाम रमेश काय आहे? नाम. याच्यात रमेश काय आहे? नाम. या वाक्यात रमेश या नामाची पुनरावृत्ती झालेली आहे. पण वाक्य लिहिताना आपण काय लिहितो? सुरुवातीला रमेश राहणार, रमेश सकाळी उठला व या ठिकाणी रमेश न येता काय येईल? तो, तो फिरायला गेला. म्हणजेच या नामाच्या ऐवजी येतो व नामाला पुन्हा येऊ देत नाही, म्हणून या शब्दाला काय म्हणतात? सर्वनाम. सर्वनाम म्हणजे काय, तर नामाच्या जागी येणारा व नामाचा पुनरुच्चार टाळणारा विकारी शब्द म्हणजेच सर्वनाम. मग या प्रकारचे सर्वनाम, एकूण सर्वनामे किती आहेत? तर सर्वनामे एकूण आहेत 9. एकूण सर्वनामे किती आहे? 9. त्यामध्ये मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः. एकूण सर्वनामे किती आहे? 9. यात लिंगानुसार बदलणारी सर्वनामे आहेत 3. लिंगानुसार बदलणारी किती आहेत? 3. आता पुल्लिंगमध्ये तो लिहितो, स्त्रीलिंगमध्ये काय लिहिणार? ती. नपुसकलिंगमध्ये काय लिहिणार? ते. तसंच पुल्लिंग हा, स्त्रीलिंग ही, नपुसकलिंग हे, जो, जी, जे. यात जर आपण पुल्लिंगमध्ये पण मी वापरतो, स्त्रीलिंग मी, नपुसकलिंग मी, तू पण तेच, कोण, काय, आपण, स्वतः हे लिंगानुसार बदलत नाही. म्हणजे लिंगानुसार बदलणारे किती आहे? 3. तो, हा, जो. यात वचनानुसार बदलणारे आहेत 5. वचनानुसार बदलणारे किती आहेत? 5. कोणते आहे की मी, तू, तो, हा, जो. हे कशानुसार बदलतात? वचनानुसार बदलणारे. मी हा एकवचन तर आम्ही अनेक वचन, तू एकवचन तर तुम्ही अनेक वचन, तो त्यांनी, हा, हे, जो, ज्यांनी. म्हणजे वचनानुसार बदलणारे किती आहे? पाच. कोणते कोणते? मी, तू, तो, हा, जो. जे लिंगवचन भेदानुसार बदलत नाही त्यात कोण, काय, आपण, स्वतः. हे सर्वनामे लिंग व वचन भेदानुसार बदलत नाही. लिंगवचन भेदानुसार बदलणारे पाच आहेत, मी, तू, तो, हा, जो. फक्त लिंगानुसार बदलणारे तीन आहेत, तो, हा, जो. यानंतर या सर्वनामाचे प्रकार आहेत सहा. सर्वनामाचे प्रकार किती आहे? सहा. पहिला प्रकार आहे पुरुषवाचक. पहिला कोणता आहे? पुरुषवाचक सर्वनाम. पहिला प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनाम. या पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे काय? आता पुरुषवाचक सर्वनाममध्ये काय येतात? एकूण प्रकार आहेत सहा. एकूण प्रकार किती आहे? सहा. सर्वनामाचे प्रकार किती? सहा. यात पहिला प्रकार पुरुषवाचक. पुरुषवाचक सर्वनामे आहेत मी आणि तू. आता पुरुषांमध्ये जर विचार केला तर पुरुषात तीन प्रकार असतात पुरुषवाचकमध्ये. प्रथम पुरुषवाचक, प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक आणि तृतीय पुरुषवाचक. प्रथम, द्वितीय आणि तृतीय. आता प्रथम म्हणजे काय, द्वितीय म्हणजे काय, तृतीय म्हणजे काय? जर पुरुषवाचकमध्ये म्हणजे हा एक जो असतो हा बोलणारा. बोलणारा नेहमी काय असतो? बोलणारा हा असतो प्रथम पुरुषवाचक. हा असतो ऐकणारा. ऐकणारा काय असतो? द्वितीय पुरुषवाचक. आणि हा बोलणारा ऐकणारा जवळ ज्याच्याविषयी म्हणजे त्याला वगळून तिसऱ्या व्यक्तीविषयी जो बोलतो हा असतो तृतीय पुरुषवाचक, जो यामध्ये हजर राहत नाही, यात गैरहजर राहतो. म्हणजे जेव्हा हा बोलणारा स्वतःविषयी बोलणार तेव्हा काय म्हणणार? मी, आम्ही, आपण, स्वतः. म्हणजे स्वतःविषयी बोलताना जी सर्वनामे वापरतो तो काय होणार? प्रथम पुरुषवाचक. म्हणजे प्रथम पुरुषवाचकमध्ये सर्वनाम येतात मी, आम्ही, आपण, स्वतः. म्हणजे यामध्ये काय होणार? मी फिरायला जातो, आम्ही फिरायला जाऊ, आपण फिरायला जाऊ, स्वतः फिरायला जाऊ. हे सर्वनाम कसे देणार प्रथम पुरुषवाचकमध्ये? जसं आता हा द्वितीय पुरुषवाचक, हा दुसरा ऐकणारा आहे, बोलणारा याला बोलताना याच्याविषयी काय म्हणणार? तू, तुम्ही, आपण, स्वतः. म्हणजे जो ऐकणाऱ्याविषयी बोलणारा जी सर्वनामे वापरतो त्याला म्हणतात द्वितीय पुरुषवाचक. म्हणजे द्वितीय पुरुषवाचकमध्ये काय येते? तू, तुम्ही, आपण, स्वतः. तू, तुम्ही, आपण, स्वतः. आता तू, तुम्ही, आपण, स्वतः बोलणार, तू फिरायला जा, तुम्ही फिरायला जा, आपण जा, स्वतः जा, हे काय होणार? द्वितीय. आता हा बोलणारा या ऐकणाऱ्याजवळ याच्याविषयी बोलतो तेव्हा याच्याविषयी काय वापरणार? तो, ती, ते, त्यांनी. म्हणजेच तृतीय पुरुषवाचक काय होणार? तो, ती, तो, ती, ते, त्यांनी. यामध्ये पण आपण स्वतः राहू शकतो. आपण स्वतः, तो फिरायला गेला, ती फिरायला गेली, ते फिरायला गेले, यात काय होणार? तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. म्हणजे बोलणारा स्वतःविषयी जी सर्वनामे वापरतो ते प्रथम, दुसऱ्या बाबत वापरतो ते द्वितीय, आणि दुसऱ्याशी बोलताना तिसऱ्या विषयी वापरतो ते तृतीय पुरुषवाचक. आता यामध्ये सारखं काय आहे की तिन्ही याच्यात आपण स्वतः आपल्याला पाहायला मिळते. यात मग काय करायचं? पहा, वाक्याच्या अर्थानुसार जसं <clears throat> वाक्य आहे समजा एक, आपण खेळायला जाऊ, खेळायला जाऊ. दुसरं वाक्य आहे आपण खेळायला जा. दोन वाक्य आहेत याच्यामध्ये, आपण खेळायला जाऊ आणि आपण खेळायला जा. इथं दोन्ही ठिकाणी सर्वनाम कोणते आहेत? आपण. मग याच्यामध्ये जर मी म्हणलं, मी बोलणार आहे, मी प्रथम पुरुष आहे, याच्यात आपण खेळायला जाऊ म्हटलं तर मी आपण खेळायला जाऊ म्हटलं तर माझा समावेश होईल, म्हणजे मी जाणार, म्हणजे बोलणाऱ्याचा समावेश झाला. म्हणजे या ठिकाणी आलेला आपण हा कोणता पुरुषवाचक होईल? प्रथम पुरुषवाचक. आणि जर म्हणलं मी आपण खेळायला जा, मी समोरच्या व्यक्तीला म्हणत आहे तुम्ही जा, म्हणजे जसं आपण त्या ठिकाणी आम्ही वापरलं, आम्ही खेळायला जाऊ, म्हणजे हा लागत बरोबर होत आहे, म्हणजे प्रथम. पण इथं मी म्हणलं आम्ही खेळायला जा, जमतो का? म्हणजे या ठिकाणी हा प्रथम नाही म्हणून आम्ही जमत नाही. पण या ठिकाणी तुम्ही लिहा, तुम्ही खेळायला जा, म्हणजे आता वाक्य हा योग्य वाटते. म्हणजे हा आपण जो आलेला आहे हा कोणत्या पुरुषाविषयी आलेला आहे? दुसऱ्या. म्हणजे याला हा सर्वनाम कोणत्या प्रकारातील होईल? द्वितीय पुरुषवाचक. म्हणजे आपण जाऊ म्हणलं तर बोलणाऱ्याचा समावेश झाला म्हणून प्रथम, आपण जा म्हणलं तर तो दुसऱ्याला सांगणे झाला म्हणून तो काय होणार? द्वितीय. आता तृतीयमध्ये आपण कसं येणार? जसं <clears throat> शिक्षकांनी आम्हाला बोलवले, आम्हाला बोलवले, बोलविले, मात्र स्वतः आले नाही. मात्र स्वतः किंवा मात्र आपण आले नाही, आपण आले नाही. या ठिकाणी सर्वनाम आहे आपण. आता शिक्षकांनी आम्हाला बोलवले, या आम्हाला मध्ये म्हणजे काय? मी आलो, तूही आला, पण ते आले नाही. आपण म्हणजे कोण? ते. म्हणजे या ठिकाणी हा आपण शिक्षकाबद्दल आलेला आहे, म्हणून हा तिसऱ्या व्यक्तीबद्दल आलेला आहे, म्हणून हा होईल तृतीय पुरुषवाचक. म्हणजे आपण जाऊ प्रथम पुरुषवाचक, आपण जा द्वितीय पुरुषवाचक, आणि हा आपण जो येईल हा तिसरा व्यक्ती म्हणजे शिक्षक, त्याच्यात म्हणजे हा काय होणार? तृतीय पुरुषवाचक. पहा, आपणच सर्वनाम तिन्ही पुरुषामध्ये वापरू शकतो. त्यानंतर दुसरा प्रकार आहे किंवा याच्यात आणखी मी एक वाक्य घेऊ. मी मी तुम्हाला व त्यांना सोबत घेऊन जाणार. आता या वाक्यामध्ये सर्वनाम बघितलं तर मी पण सर्वनाम आहे, तुम्हाला आहे, त्यांना आहे. मग यामध्ये अधोरेखांकित नसेल तेव्हा सुरुवात झालेली आहे प्रथम पुरुषवाचकने, म्हणून हा मी हा सर्वनाम कोणत्या प्रकारातील आहे? प्रथम पुरुषवाचक. मग हा वाक्य काय होणार? प्रथम पुरुषवाचक. समजा तुम्हाला अंडरलाईन असेल तेव्हा काय होणार? तुम्हाला म्हणजे द्वितीय होईल. समजा त्यांना अंडरलाईन असेल तेव्हा हा कोणत्या प्रकारातील होईल? तृतीय पुरुषवाचक. तर यात आपण पाहिलं पुरुषवाचकचे प्रकार 3, सर्वनामाचे प्रकार किती आहे? 6. त्याच्यात दुसरा प्रकार आहे दर्शक. दुसरा प्रकार कोणता आहे? दर्शक सर्वनाम. आता दर्शक सर्वनाम म्हणजे काय? तर दूरची किंवा जवळची वस्तू दाखवण्यासाठी ज्या सर्वनामाचा वापर केला जातो त्यास काय म्हणतात? दर्शक सर्वनाम. दर्शक म्हणजे दर्शविणे, दर्शविणे म्हणजेच दाखविणे. आता यासाठी याचे सर्वनाम आहे तो हा, म्हणजे तो, ती, ते, हा, ही, हे. आता एखादी मला हा पेन आहे आणि हा पेन दाखवायचा असेल तर मला काय म्हणायला लागेल? जवळ असेल तर हा पेन आहे, हा पेन आहे, म्हणजे मी हा पेन तुम्हाला काय करत आहो? दाखवत आहो. म्हणजे दर्शवण्यासाठी कोणता सर्वनाम वापरला? हा. आणि जर समजा हाच पेन मला दूर ठेवलेला असेल तर मी काय म्हणणार? तो पेन आहे. म्हणजे मी दूर आहे थोडा आणि मी काय दाखवत आहे? तो पेन आहे, म्हणजे मला हा दर्शवित आहे. म्हणून दूरची किंवा जवळची वस्तू दाखवण्यासाठी ज्या सर्वनामाचा वापर करतात त्याला काय म्हणतात? दर्शक सर्वनाम. मी काय म्हणणार? हा टेबल आहे, ही खुर्ची आहे, ती गाडी आहे, तो मुलगा आहे, ते पुस्तक आहे. हे सर्व काय होणार? दर्शक सर्वनाम. दर्शक सर्वनाम म्हणजेच दूरची किंवा जवळची वस्तू दाखवण्यासाठी ज्या सर्वनामाचा वापर करतात त्याला काय म्हणतात? दर्शक सर्वनाम. आणि यामध्ये दर्शक सर्वनामामध्ये कोणते आहेत? तो आणि हा, तो, ती, ते, हा, ही, हे. आता त्यानंतर तिसरा प्रकार आहे. तिसरा प्रकार आहे संबंधी सर्वनाम. तिसरा कोणता आहे? संबंधी सर्वनाम. आता संबंधी सर्वनाम म्हणजे काय? याचं नावच काय आहे? संबंधी. म्हणजे याचा संबंध दर्शक सर्वनामाशी असतो. म्हणजे संबंधी सर्वनाम हा कधीच एकटा येत नाही. ज्या ठिकाणी संबंधी सर्वनाम आलं त्या ठिकाणी दर्शक सर्वनाम आवश्यक असते. तर ते कसं? जसं मी म्हणलं की जो अभ्यास करेल तो पास होईल. आता या ठिकाणी मी इकडे जो लावलं, इकडे काय लावलं? जो. तर मला इथं तो लिहावंच लागलं, नाहीतर तो लिहिलं नाही समजा तर जो अभ्यास पास होईल वाक्य जुळतो का? नाही. इथं जर जो लावलं, जो अभ्यास करेल तो पास होईल, म्हणजे या ठिकाणी कोणता सर्वनाम आला आहे? दर्शक. म्हणजे या संबंधी सर्वनामाचा संबंध कोणाशी असतो? दर्शक सर्वनामास. जो अभ्यास करेल तो पास होईल या वाक्यात अधोरेखांकित नसल्यास हा कोणत्या प्रकारात जाईल? संबंधी सर्वनाम. जर समजा हाच वाक्य दिला आणि तोला अंडरलाईन केलं तर हा कोणता सर्वनाम लिहावं लागेल? दर्शक सर्वनाम. जोला अंडरलाईन असेल तर संबंधी सर्वनाम आणि अधोरेखांकितच नसेल तर हा संबंधी सर्वनाम. मग जे चकाकते ते सोने नसते, जे ते हा काय होणार? संबंधी. हा काय होणार? दर्शक. आणि वाक्य काय होणार? संबंधी सर्वनाम. ज्यांनी हे भांडण उकरले ते माघार घेतील, ज्यांनी, त्यांनी, हा सुद्धा काय होणार? संबंधी सर्वनाम. म्हणजे संबंधी सर्वनाम म्हणजेच काय? तर दर्शक सर्वनामाशी संबंध दाखवणाऱ्या सर्वनामांना काय म्हणतात? संबंधी सर्वनाम. जे गरजेल ते पडेल काय? जे गरजेल ते पडेल काय? जे हा काय येणार? संबंधी सर्वनाम. आणि ते काय आहे? दर्शक सर्वनाम. आणि पूर्ण वाक्य कोणत्या सर्वनामाचं आहे? तर संबंधी सर्वनाम. त्यानंतर चौथा प्रकार आहे प्रश्नार्थक.
चौथा कोणता आहे? प्रश्नार्थक सर्वनाम. चौथा कोणता आहे? प्रश्नार्थक सर्वनाम. आता प्रश्नार्थक सर्वनाम मध्ये कोणते येतात? कोण व काय. प्रश्न विचारण्यासाठी येणाऱ्या सर्वनामास काय म्हणतात? प्रश्नार्थक सर्वनाम. म्हणजे मी म्हणलं की तू कोण आहे, तू कोण आहे, याच्यात प्रश्न झाला. आणि हा कशामुळे विचारला गेला? कोण. म्हणजे हा कोण जो सर्वनाम आहे तो कशाचा उपयोगी पडलेला आहे? प्रश्न विचारण्यासाठी. म्हणून हा कोण हा कोणता सर्वनाम येईल? प्रश्नार्थक सर्वनाम. मात्र यानंतर जो प्रकार आहे अनिश्चित सर्वनाम, याच्यानंतरचा प्रकार कोणता आहे? अनिश्चित सर्वनाम. या अनिश्चित सर्वनाम मध्ये सुद्धा काय येतो? कोण व काय. पण कोण व काय ही सर्वनामे कोणती विचारली तर काय लिहायचं? प्रश्नार्थक सर्वनाम. कोण व काय ही कोणती सर्वनामे आहेत? प्रश्नार्थक. पण कोण व काय येऊन ते निश्चित कोणत्या नामाविषयी आलेले आहेत हे सांगता येत नाही, तेव्हा त्यास काय म्हणतात? अनिश्चित सर्वनाम. म्हणजे ढोबळमानाने आपण असं लक्षात ठेवू शकतो की वाक्यात कोण व काय येईल पण प्रश्न तयार होणार नाही. म्हणजे कसं, तू कोण आहे इथं प्रश्न तयार झाला, पण मी म्हणलं की तू कोण आहे हे साऱ्या जगाला ठाऊक आहे, जगाला ठाऊक आहे. आता या ठिकाणी जर असं म्हणलं तर शेवटी प्रश्नचिन्ह येईल का? नाही, हा प्रश्न झालाच नाही. तू कोण आहे साऱ्या जगाला ठाऊक आहे, म्हणजे या ठिकाणी प्रश्नार्थक सर्वनामाला आहे कोण, पण प्रश्न तयार झाला आहे का? नाही. अशा वेळेला प्रश्नार्थक सर्वनाम येऊन निश्चित कोणत्या नामाविषयी आले ते सांगता येत नाही, तेव्हा त्याला काय म्हणायचं? अनिश्चित सर्वनाम. या अनिश्चित सर्वनामालाच आणखी म्हणतात सामान्य सर्वनाम. अनिश्चित सर्वनामालाच काय म्हणतात? सामान्य सर्वनाम. मग तू कोण आहे हा काय होणार? प्रश्नार्थक. तू कोण आहे साऱ्या जगाला ठाऊक आहे हा काय होणार? अनिश्चित. कोण ही गर्दी, कोण उद्गारवाचक चिन्ह, ही गर्दी. आता वाक्यात कोण आला पण प्रश्न तयार झाला का? नाही. म्हणजे हा कोण हा कशात येणार? अनिश्चित सर्वनाम. त्या पेटीत काय आहे, त्या पेटीत काय आहे प्रश्न तयार झाला, म्हणजे शेवटी क्वेश्चन मार्क आणि काय हा प्रश्न विचारण्यासाठी आला, म्हणून हा काय येणार? प्रश्नार्थक सर्वनाम. पण मी म्हणलं की त्या पेटीत काय आहे ते सांग पाहू. आता शेवटी या ठिकाणी उद्गारवाचक चिन्ह.
त्या पेटीत काय आहे सांग पाहू. हा बोलताना इथं काय जो आलाय यात प्रश्न तयार झालेला नाही. सांग पाहू असल्यामुळे तो कशात जाणार? अनिश्चित सर्वनाम. शेवटी काय दिला आहे? उद्गारवाचक चिन्ह. त्याच्यामुळे हा काय होणार? अनिश्चित किंवा सामान्य सर्वनाम. कोणी गर्दी? सामान्य सर्वनाम. कोणी कोणास काय बोलणार? सामान्य सर्वनाम. कोणी कोणास काय बोलावे? सामान्य सर्वनाम. कोणी यावे कोणी जावे? सामान्य सर्वनाम. हे सर्व जर वाक्यात कोण व काय हे प्रश्नार्थक सर्वनामे येऊन सुद्धा निश्चित कोणत्या नामाविषयी आलेली आहेत हे सांगता येत नाही, तेव्हा तो काय बनतो? अनिश्चित सर्वनाम. आणि कोण व काय प्रश्न विचारण्यासाठी आले तर प्रश्नार्थक सर्वनाम. याच्यात जर तुम्हाला विचारले कोण व काय ही कोणती सर्वनामे आहेत, तर ही सर्वनामे प्रश्नार्थक सर्वनामे आहेत. समजलं? त्यानंतर सर्वनामातील शेवटचा सहावा प्रकार आहे आत्मावाचक सर्वनाम. शेवटचा प्रकार कोणता आहे? आत्मावाचक सर्वनाम. आत्मावाचक. आता आत्मावाचक सर्वनाम म्हणजे काय? आता आत्मावाचक मध्ये फक्त असं लक्षात ठेवलं की मी स्वतः असा उल्लेख होतो तेव्हा त्याला काय म्हणणार? आत्मावाचक. पण याच्यात आत्मावाचक सर्वनाम आहेत आपण स्वतः. आता व्याख्यानुसार लक्षात ठेवण्याऐवजी आपण असं लक्षात ठेवू, एखादा नाम आहे, एखादा सर्वनाम आहे, नाम किंवा सर्वनाम याला लगेच लागून इथं आपण आलं किंवा स्वतः आलं तेव्हा हे जे आपण स्वतः आहे हे काय बनते? आत्मावाचक सर्वनाम. हे काय बनते? आत्मावाचक सर्वनाम. मग हे कसं बघू. आता या ठिकाणी मी वाक्य घेतलं, माननीय नरेंद्र मोदी माननीय माननीय नरेंद्र मोदी स्वतः जातीने हजर होते.
स्वतः जातीने हजर होते. आता या ठिकाणी नरेंद्र मोदी हे काय आहे? नाम आहे. आणि नामानंतर लगेच स्वतः हे सर्वनाम आले. हे स्वतः पुन्हा कोणाविषयी आले? नरेंद्र मोदी या नामाबद्दल. त्याच्यामुळे जेव्हा नाम किंवा सर्वनाम येईल आणि त्याच्यानंतर लगेच त्याच्याविषयी आपण किंवा स्वतः ही सर्वनाम येते, तेव्हा ही कोणते सर्वनाम राहील? आत्मावाचक सर्वनाम. कोणता सर्वनाम राहील? आत्मावाचक सर्वनाम. जसं मी स्वतः त्याला पाहिले. या ठिकाणी मी आहे पहिले सर्वनामाला, त्याच्यानंतर काय आला? स्वतः. म्हणजे सर्वनामानंतर आपण किंवा स्वतः आलं तेव्हा हे सर्वनाम काय बनते? आत्मावाचक सर्वनाम. नाम किंवा सर्वनाम याला लगेच लागून आपण स्वतः आलं तेव्हा ते काय बनते? आत्मावाचक सर्वनाम. यात आणखी जसं एखादा प्रश्न येतो, आपण स्वतः त्याला भेटू, आपण स्वतः त्याला भेटू, हा जर विचारला तर आपण काय लिहायचं? हा आत्मावाचक मध्ये जाईल. सर्वनामानंतर लगेच स्वतःला हा काय येणार? आत्मावाचक. पण अधोरेखांकित समजा या आपणला आहे तेव्हा काय करणार? तर तेव्हा एक लक्षात ठेवायचं, या अधोरेखांकित आपण इकडे क्रियापद काय? भेटू. भेटू म्हणजे बोलणारा जाईल, म्हणजेच या ठिकाणी हा आपण कोणता होईल? प्रथम पुरुषवाचक. समजा अंडरलाईन स्वतःला असेल तर हा कोणता आहे? आत्मावाचक. समजा त्याला अंडरलाईन असेल तर अधोरेखांकित असेल त्याला, त्याला म्हणजे कोण झाला? तृतीय पुरुष, म्हणजे तृतीय पुरुषवाचक. आणि समजा अधोरेखांकितच नसेल तर हा वाक्य कोणता जाईल? आत्मावाचक सर्वनाम. आता यामध्ये दोन प्रश्न विचारतात. <clears throat> एक असा प्रश्न आलेला आहे, आपण सर्वनामाची जात ओळखा, सर्वनामाचा प्रकार ओळखा, सर्वनामाचा प्रकार ओळखा. आणि दुसरा आहे आपण स्वतः भेटू कंसात आपण सर्वनामाचे प्रकार ओळखा. आता यामध्ये पहिल्या वाक्यामध्ये फक्त आपण काही वाक्य दिलं आहे का? नाही. म्हणजे 9 सर्वनामापैकी आपण हा सर्वनाम कोणत्या प्रकारात आहे? आत्मावाचक. म्हणजे हा काय होणार? आत्मावाचक.
यामध्ये पण आपण सर्वनामाचा प्रकार ओळखा म्हणलं, पण त्यात पहिले तर वाक्य दिलं आहे. मग या वाक्य याचा अर्थ का वाक्यात येणारा आपण काय आहे? तर आपण स्वतः भेटू, याच्यात स्वतः हा काय येईल? आत्मावाचक. पण आपण भेटू म्हणजे हा काय येणार? प्रथम पुरुषवाचक. याकडे लक्ष द्यायचं आहे. दोन्ही ठिकाणी इथं आपण आहे तो काय होणार? आत्मावाचक. आणि इथं आपण आहे हा काय होणार? प्रथम पुरुषवाचक. यामध्ये आत्मावाचकमध्ये निश्चित आत्मावाचक सर्वनाम जर विचारल्यास निज. निश्चित आत्मावाचक सर्वनाम काय आहे? निज. पक्षी निज बाळास बागडती, याच्यात निज काय आहे? निश्चित आत्मावाचक सर्वनाम. आणि काही म्हणी किंवा सुविचार यामध्ये काय असते? आत्मावाचक सर्वनाम. जसं मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. या ठिकाणी कोणता सर्वनामाचा प्रकार आहे म्हणलं तर याचा अर्थ होते आपण लोक मरतील ना मला स्वर्ग दिसल असं होईल का? नाही. तर आपण स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही असं होते, म्हणून हा स्वतःबद्दल येतो. याच्यात हा स्वतः कोणता येणार? आत्मावाचक सर्वनाम. तसंच टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही, याच्यात सुद्धा काय येणार? आत्मावाचक सर्वनाम. तर सर्वनाम म्हणजेच काय? तर नामाबद्दल विशेष नामाच्या जागी येणारा व नामाचा पुनरुच्चार टाळणारा विकारी शब्द म्हणजेच सर्वनाम. एकूण सर्वनामे किती आहेत? 9. लिंगानुसार बदलणारी 3, वचनानुसार बदलणारी 5 आणि प्रकार आहेत 6. धन्यवाद. जर असेच व्हिडिओ आपल्याला मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओची अपडेट मिळवा. धन्यवाद.